महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या नावाखाली राज्यात त्रिभाषा सूत्र लागू करण्याच्या दोन शासकीय आदेशांना स्थगिती देण्याची घोषणा मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केली. आता हिंदी सक्तीचा निर्णय स्थगित करण्याचा निर्णय हा devendrafadnavis यांचा कसा मास्टरस्ट्रोक आहे, त्यांनी ठाकरे बंधूंना एकत्र येण्यापासून कसे रोखले वगैरे चर्चा सुरू करण्यात आल्या आहेत. यालाच गिरे तो भी टांग ऊपर असं म्हटलं जातं. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. महाराष्ट्रात हिंदी सक्तीचा विषय गेल्या दोन महिन्यापासून चर्चेत होता. पहिलीपासून विद्यार्थ्यांना हिंदी भाषा शिकवण्याचा विषय पुढे आला तेव्हा त्याला विविध थरातून विरोध झाला. त्यावेळी मुख्यमंत्री devendrafadnavis आणि शिक्षण मंत्री Dada Bhuse यांनीही या आदेशाला स्थगिती दिल्याचे तोंडी सांगितले. प्रत्यक्षात तसा लेखी आदेश काढलाच नाही. दोन महिन्यांनी त्या आदेशात थातुरमातुर दुरुस्ती करण्यात आली. याचाच अर्थ सरकारला कुठूनही कशीही पहिलीपासून हिंदी भाषा आणायचीच होती. यातल्या एका प्रश्नाचं उत्तर अद्याप मिळालेलं नाही, ते म्हणजे devendrafadnavis यांचा हिंदीसाठी अट्टहास का होता किंवा का आहे? मराठीसाठी सगळीकडून आक्रोश होत असताना तो बेदखल करून ते कुणासाठी हिंदी लादण्याचा प्रयत्न करीत होते? मराठी भाषिकांच्या हितापेक्षा त्यांना कुणाचं हित जास्त महत्त्वाचं वाटत होतं, असा हा प्रश्न आहे. त्याचं एक उत्तर मिळतं ते त्यांची मातृसंस्था असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या भूमिकेमध्ये. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची जी भूमिका आहे, हिंदी हिंदू हिंदुस्तान, म्हणजे एक राष्ट्र एक भाषा एक संस्कृती, आणि हीच प्रक्रिया त्यांना गतिमान करायची आहे. अमित शाह गेले काही महिने ज्या रीतीने हिंदीची वकिली करीत आहेत त्यावरूनही त्याची प्रचिती येते. आता राक्षसी बहुमत आहे तर आपली विषय पत्रिका रेटून नेऊया असं त्यांना वाटलं असावं. संघाच्या भाषेविषयीच्या भूमिकेमध्ये दक्षिणेतल्या राज्यांचा अडथळा आहे आणि उत्तरेकडून दक्षिणेकडे जाताना मध्ये महाराष्ट्रासारखं राज्य आहे, ही त्यांची खरी अडचण आहे. त्यामुळेच त्यांनी महाराष्ट्रावर प्रयोग करून बघितला, परंतु तो त्यांच्यावर उलटला. मराठी अभ्यास केंद्र आणि त्याचे अध्यक्ष डॉ दीपक पवार यांनी या एकूण चळवळीत अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली. या विषयाच्या संदर्भात सुरुवातीपासून तर्कशुद्ध मांडणी त्यांनी केली. राजकीय नेत्यांना भूमिका पटवून देऊन त्यांना आंदोलनात उतरण्यास भाग पाडलं. त्यांच्या या सातत्यपूर्ण चळवळीचं यश म्हणूनही याकडे बघावं लागेल. आता एखादा निर्णय मागं घ्यावा लागल्यानंतर राज्यकर्त्यांसाठी ती अपमानास्पद वाटणं स्वाभाविक आहे, पण शेवटी राज्य लोकांसाठी असेल तर लोकांच्या आग्रहास तो निर्णय बदलण्यात कमीपणा नसतो. उलट लोकभावनेचा आदर केल्याचं समाधानी मानता येऊ शकतं.
प्रगल्भ राजकीय नेता तसा विचार करू शकतो, परंतु devendrafadnavis यांची भूमिका नेमकी उलटी दिसली. म्हणजे लोकांच्या तीव्र विरोधामुळे निर्णय मागे तर घेतला, पण तो घेताना त्यांनी uddhavthackeray यांनाही आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं.
अहवालामध्ये जो काही या ठिकाणी शिफारस त्यांनी केलेली आहे त्याच्याकरता एक उपगट तयार करण्यात आला होता आणि त्या उपगटामध्ये कोण होते? भाषेच्या उपगटामध्ये डॉक्टर सुखदेव थोरात, नागनाथ कोतापल्ले, अजून काही सदस्य होते, पण यात भाषेच्या या उपगटामध्ये महत्वाचे सदस्य होते विजय कदम, उबाठाचे उपनेते विजय कदम. वर्षाच्या पदवी अभ्यासक्रमामध्येही हिंदी सक्तीची करावी. आता कोणी म्हटलंय? उद्धवजींनी तयार केलेल्या समितीमध्ये ज्यात उबाठा सेनेचे उपनेते हे सदस्य आहेत त्यांनी केलेली ही शिफारस आहे.
म्हणजे त्यासाठी त्यांनी माशेलकर समितीचा दाखला दिला. म्हणजे uddhavthackeray मुख्यमंत्री असताना त्यांच्याच काळात ही समिती नेमलेली होती आणि त्यांच्याच काळात या संदर्भातला अहवाल सादर झाला होता असं devendrafadnavis यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. पण माशेलकर समिती ही उच्च शिक्षणासाठी असल्याचं सांगून uddhavthackeray यांनी त्यांची हवा काढून घेतली. दुसरी एक गोष्ट गोष्ट इथं दुर्लक्षित करता येणार नाही, म्हणजे uddhavthackeray यांच्या काळात समिती नेमली होती, समितीचा अहवाल आला होता, पण त्यांनी त्याची अंमलबजावणी केली नव्हती. अंमलबजावणी करणारे devendrafadnavis हेच या दोषी होते हे लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे लोकभावनेचा आदर करून आम्ही निर्णय मागे घेतोय असं जर ते म्हटले असते तर ते फडणवीस यांच्यासाठी अधिक सन्मानजनक ठरले असते, परंतु त्यांनी आधीच्या सरकारवर दुगाण्या झाडून आपली मूळ वृत्ती कायम ठेवली. हिंदी सक्तीच्या विरोधात rajthackeray आणि uddhavthackeray यांनी आधी वेगळ्या मोर्चांची घोषणा केली होती. पुन्हा एकत्र मोर्चा ठरला. सगळ्या विरोधी पक्षांनी त्यात सहभागी होण्याचं जाहीर केलं. पाच जुलैला सरकार विरोधात प्रचंड शक्तिप्रदर्शन दिसलं असतं. विधिमंडळाच्या अधिवेशनातही त्याचे तीव्र पडसाद उमटले असते. त्याआधीच संबंधित निर्णयाला सरकारनं स्थगिती दिली. विरोधकांची एकजूट रस्त्यावर दिसू नये याची व्यवस्था केली, पण ही नामुष्की आहे हे लक्षात घ्यायला हवं. परंतु सरकारचे आणि devendrafadnavis यांचे समर्थक नामुष्कीलाच मास्टर स्ट्रोक मानतात. खरं तर प्रसारमाध्यमांनी हिंदी सक्तीच्या विरोधात ठाम भूमिका घ्यायला हवी होती, परंतु कोणत्याही माध्यमानं ती घेतली नाही. मराठीसाठीच्या मोर्चालाही त्यांनी ठाकरे बंधू एकत्र येणार असाच रंग दिला. छुप्या मार्गाने ती फडणवीस यांना केलेली मदतच होती हे लक्षात घ्यायला हवं. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार त्रिभाषा सूत्र अवलंबण्यात आलं आहे. त्यानुसार पहिलीपासून तिसरी भाषा शिकण्याचा आदेश काढण्यात आला आहे असं सांगण्यात येतं, परंतु पहिलीपासून तिसरी भाषा शिकवलीच पाहिजे असंही नवीन शैक्षणिक धोरणात म्हटलेलं नाही. हे मात्र सोयीस्करपणे दुर्लक्षित केलं जातं.
त्रिभाषा सूत्र ही काही नवीन गोष्ट नाही. कोठारे आयोगाच्या शिफारशीनुसार पाचवीपासून तीन भाषा महाराष्ट्रात आधीपासूनच शिकवल्या जातात. दक्षिणेतल्या तमिळनाडू वगळता इतर राज्यही पाचवीपासून हिंदी शिकवतात. या उलट हिंदी भाषिक राज्यात हे सूत्र अवलंबले जात नाही. उत्तरेतल्या राज्यात तिसरी भाषा म्हणून कोणतीच दाक्षिणात्य भाषा शिकवली जात नाही. मग या तिसऱ्या भाषेचा बोजा फक्त हिंदी भाषिक नसलेल्या विद्यार्थ्यांच्यावरच का, असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय. या एकूण प्रकरणात साहित्यिकांची भूमिका संशयास्पद राहिलेली आहे. मराठवाडा साहित्य परिषद, दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभा आणि कोकण मराठी साहित्य परिषद या तीन साहित्य संस्थांनी त्या संदर्भात स्पष्ट भूमिका घेऊन सरकारच्या या निर्णयाला विरोध केला आहे. तिसरी भाषा नकोच ही भूमिका घेतली. बाकी साहित्य संस्थांनी या संदर्भात काही भूमिका घेतली असं दिसून आलं नाही. महाराष्ट्र राज्य साहित्य साहित्य आणि संस्कृती मंडळ, विश्वकोश निर्मिती मंडळ, भाषा सल्लागार समिती या सरकारी समितीवरच्या सदस्यांनी सुद्धा मौन पाळण्याचं दुर्दैवी चित्र दिसून आलं. हेमंत दिवटे या कविमित्रानं राज्य पुरस्कार परत करण्याची घोषणा केली. प्रज्ञा दया पवार यांनी मोर्चा काढण्याची घोषणा केली. त्याशिवाय अनेक साहित्यिक कवी समाज माध्यमांच्यावरून जाहीरपणे व्यक्त झाले, परंतु या व्यक्त होणाऱ्यांच्यापेक्षा व्यक्त न होणाऱ्या ज्येष्ठांचं मौन अधिक कानठळ्या बसवणार ठरलं. त्याच पद्धतीनं मराठी चित्रपटसृष्टीतल्या लोकांचं मौन सुद्धा इथं तीव्रपणे लक्षात आल्या वाचून राहिलं नाही. म्हणजे सरकारच्या मर्जीत राहण्यालाही मराठी साहित्यिक कलावंत मंडळी किती प्राधान्य देतात हेच यातून दिसून येतं. पहिल्या इयत्तेत वीस विद्यार्थ्यांनी हिंदी व्यतिरिक्त अन्य भाषा शिकवण्याची मागणी केल्यास सरकार त्याची व्यवस्था करेल असा दावा करण्यात येत होता. म्हणजे पहिलीच्या विद्यार्थ्यांनी आपला वेगळा गट करावा आणि वीस मुलांनी एकत्र यायचं, म्हणजे पालकांना त्यासाठी एक आधी एकत्र यायला लागणार. मग त्यांनी शाळेकडे मागणी करायची, शाळेने ती शिक्षण विभागाकडे करायची, मग शिक्षण विभाग सरकारला कळवणार, सरकार मग शिक्षक नेमणार, असंही सगळं चक्र होतं. म्हणजे सरकारचा दांभिकपणाच यातून दिसून येतो. त्रिभाषा सूत्रासंदर्भात राज्य सरकारनं डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वाखाली समिती नेमण्याची घोषणा केली. डॉक्टर नरेंद्र जाधव हे अत्यंत संधीसाधू गृहस्थ म्हणूनच ओळखले जातात. आधी त्यांनी काँग्रेस पक्षाकडून सगळे लाभ घेतले आणि नंतर हळूच भाजपच्या तंबूत शिरले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव घेत ते सगळे सरकारी फायदे घेण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्याकडून तटस्थ अहवालाची अपेक्षा करण्यात अर्थ नाही. एकूण मराठी भाषिकांच्या एकजुटीमुळे सरकारला नमावं लागलं. विधिमंडळातल्या बहुमताचा माज कुठल्याही सरकारनं करू नये, त्यापेक्षा रस्त्यावरील बहुमत महत्त्वाचं असतं, हेच पुन्हा एकदा या मराठी भाषेसंदर्भातल्या आणि हिंदी सक्ती विरोधातल्या आंदोलनामुळे सिद्ध झालेलं आहे. धन्यवाद.